नमस्कार. जर घरात भाजीला काही नसेल किंवा भाजी संपली आणि जबरदस्त भूक लागली आहे, फक्त 5 मिनिटात काहीतरी बनवायचं आहे, तर मग या झणझणीत मिरचीच्या भाजीशिवाय पर्यायच नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का, ही भाजी फक्त 10 मिनिटात बनवून तयार होते आणि फ्रीजमध्ये ठेवून अगदी आठवडाभर खाऊ शकता. तर त्यासाठी इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ही मिरची तिखटाला कमी आहे, तिखट मिरची शक्यतो वापरू नका. आता काय करायचं, मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. आता मिरच्या अशा मधून कट करायच्या आणि जर मिरची मोठी असेल तर त्याचे अशा पद्धतीने 2 भाग करायचे किंवा अशा पद्धतीने जर मिरचीचा आकार लहान असेल तर फक्त मिरचीमधून कट करायची आणि तशीच वापरायची. आता राहिलेल्या मिरच्यासुद्धा आपण अगदी याच पद्धतीने मधून कट करून त्याचे 2 भाग करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व मिरच्या मी मधून कट करून त्याचे 2 भाग करून व्यवस्थित चिरून घेतल्या आहेत. आता आपण पटकन ही मिरचीची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 1-2 पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालूया. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मोहरी, एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलेला लसूण घातलाय. लसणाच्या पाकळ्या इथे मी 8 ते 9 घेतल्या होत्या. लसूण घातल्यानंतर लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे पहा, लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत मी तेलामध्ये परतून घेतलाय. आता यामध्ये ज्या मिरच्या आपण चिरून घेतल्या होत्या त्या सर्व मिरच्या घालायच्या आणि भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करून एक 2 ते 3 मिनिटं छान अशा परतून घ्यायच्या. सर्व मिरच्या मसाल्यासोबत किंवा तेलामध्ये छान अशा परतून घेतल्या की आता यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं. हळद घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल घालायची, नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर पाण्याला उकळी आली की 2 चमचे यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. सर्व साहित्य घालून घेतलं की आता एकदा सर्व मिक्स करायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती यातील सर्व पाणी आटेपर्यंत ही मिरचीची भाजी शिजवून घ्यायची. तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी मी मस्त गरमागरम भाकरीसुद्धा बनवली आहे बरं का. आणि इथे पहा, भाकरी बनवून होईपर्यंत फक्त 5 ते 7 मिनिटातच ही मिरचीची भाजी बनवून तयार झाली आहे. यातील सर्व पाणी आटले आणि भाजीसुद्धा छान शिजली आहे. दिसायला जितकी सुंदर दिसतीये, चवीला त्याहीपेक्षा भन्नाट झाली होती. आता या मिरचीच्या भाजीचा तिखटपणा कमी व्हावा आणि भाजी छान झणझणीत आणि चटपटीत लागावी यासाठी यामध्ये मी एक अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर भाजी छान चटपटीत लागते आणि तिखटपणासुद्धा कमी होतो. पण लिंबाचा रस घालण्यापूर्वी लक्षात ठेवा, गॅस बंद करायचा आणि त्यानंतरच लिंबाचा रस यामध्ये घालून मिक्स करायचं. गॅस चालू असताना जर लिंबाचा रस घातला तर काय होतं, जी हीट मिळते त्यामुळे ही भाजी कडवट होऊ शकते. त्यामुळे गॅस बंद करायचा आणि मगच लिंबाचा रस घालून मिक्स करायचा. मस्त झणझणीत ही मिरचीची भाजी बनवून तयार झाली आहे. आता लगेच सर्व करूया.
तर इथे पहा, मस्त गरमागरम खरपूस अशी भाजलेली ज्वारीची भाकरी आणि त्याच्यावरती मस्त झणझणीत चटपटीत अशी ही मिरचीची भाजी आणि त्यासोबत असा हा कांदा. परफेक्ट गावरान बेत आहे की नाही? आणि ही मिरचीची भाजी एकदा या पद्धतीने बनवून भाकरी आणि कांद्यासोबत खाऊन तर बघा, एकच्या ऐवजी 2 भाकरी नक्की खाल. भूक नसेल तरी भूक दुपटीने वाढेल. आणि तुम्ही सुद्धा काहीतरी झटपट बनवून तयार होणारं झणझणीत चटपटीत खायचं असेल ना, तर ही मिरचीची भाजी नक्की बनवून पहा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.